नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची अशी एक अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना pm kisan योजनेतून चार महिन्यातून एकदा प्रत्येकी दोन हजार रुपयांची अर्थात वार्षिक सहा हजारांची मदत करण्यात येते. त्यानुसार या योजनेचा सोळावा हप्ता राज्यातील सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील भारी गावात बुधवारी दिनांक अठ्ठावीस बुधवारी दिनांक अठ्ठावीस हा हप्ता दिला जाणार आहे. या हप्त्याच्या माध्यमातून एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना केली जाणार आहे. राज्याच्या नमो किसान योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुमारे तीन हजार आठशे कोटींचे ही यावेळी वितरण होणार आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र सरकारतर्फे फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून प्रधानमंत्री kisan samman nidhi अर्थात pm kisan yojana राबविली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, pm kisan उत्सव दिवस बुधवारी. केंद्र सरकारने अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस देशभर pm kisan उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना जिल्हा, तालुका व गाव पातळीवर तसेच कृषी विज्ञान केंद्र, सामायिक सुविधा केंद्र या ठिकाणी हा दिवस साजरा करण्याचे निर्देश दिले आहेत, अशी माहिती कृषी विभागाचे विस्तार व प्रशिक्षण संचालक दिलीप झेंडे यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा सोळावा हप्ता बुधवारी मिळणार. पंतप्रधानाच्या हस्ते यवतमाळ येथे वितरण, तसेच नमो किसान योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचेही वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा डिसेंबर ते मार्च या कालावधीतील सोळावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी दिनांक अठ्ठावीस यवतमाळ जिल्ह्यातील भारी येथील समारंभात वितरित होणार आहे. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्यांचा एकत्रित लाभही पंतप्रधानांच्या हस्ते वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, pm kisan योजनेचा सोळावा हप्ता आणि namo kisan योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता बुधवारी दिनांक अठ्ठावीस या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.